Good morning. आज आपण आला त्र्यंबकेश्वर इथे आणि आता आपण भेटतो. स्टोरेजचा थोडा प्रॉब्लेम होऊन राहिला आम्हाला, पण व्हिडिओ जसं की आम्ही म्हटलं तर आता ही दुसरी क्लिप इथं बनणार. आता जास्त दूर नाही. आम्ही 6-7 जण होतो. अजून एक जण बाकी आहे, तो थांबला. सोबतच आहे. व्ह्यू चेक करा. आम्ही वरती पोहोचलो आणि इथं पुढे बादल बादल आहे, काही दिसत नाही आजूबाजूला. आता एका किल्ल्यात पाहू शकता तुम्ही इथं गर्दी आहे. जाऊन. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आज आपण आला त्र्यंबकेश्वर इथे आणि आता आपण चाललो तिथं स्नान करायला. सकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि आपण इतक्या थंडीत तिथं थंड पाण्यात स्नान करणार आहे. तुम्ही व्ह्यू चेक करा पहिले,
मग त्यानंतर माझ्यासोबत बोला.
त्यानंतर माहिती देतो अजून. जसं की तुम्हाला माहित आहे, आम्ही Maharashtra दर्शनासाठी निघालेलो आहोत.
नाही तो
9 जणांची आमची टीम आहे.
नाही आला तरी चालते आपल्यासाठी.
त्याच्यात एक आदेश, एक दादा आणि एक आयुष दादा, बाकीचे मांग आहे.
मग ते म्हणून गेले नाही म्हटलं.
त्यांचा परिचय मी तुम्हाला नंतर करून देईन. मला तर तुम्ही ओळखता, मी यश,
तुमचा आवडता
आवडता अमरावतीवरून. तर आता आपण आंघोळी पूर्ण Maharashtra Darshan तर दाखवणार आहे, पण काही ठिकाणी मोबाईल अलाउड नसते तर तुम्हाला Darshan होत नाही.
पुरा Maharashtra Darshan तुम्हाला दाखवणार आहे मी. लाईक सबस्क्रिप्शन कंजूसी ना करू यार.
हाँ, हेलो गाइस, आपको पता ही है हम त्र्यंबकेश्वर के कुंड में आए थे नहाने. हमारे नहा के हो गया, अब अंदर जा रहे हैं Darshan करने.
जा रहे भैया सारी स्टोरेज स्टोरेज भर जाएंगे.
जसं की आम्ही म्हटलं तर आज आम्ही हरिहरगड चढणार आहे. तर आपण रस्त्यात आहे, पाहू शकता. पण काही जणांची फाटली होती तर ते गाडीत थांबले. आम्हीच काही जण आलो, 6 जण. एक पोट्टा गायब आहे. आता पहा, इथून आम्ही जाणार आहे. समोर गेल्यावर आम्ही भेटतो. स्टोरेजच्या ना थोडा प्रॉब्लेम होऊन राहिला आम्हाला, पण तू व्हिडिओ चुकत नाही आमची. चला भेटू समोर. जसं की आपण हरिहरगड चढणार, तो हरिहरगड पाहू शकता तुम्ही. आपण इतक्या दूर आलेला, आता तेवढं अंतर बाकी आहे. तिथं पब्लिक गेलं आहे, उंचान दिसत नाही ते. चला वर गेल्यावर आपण एक शूट घेऊ. जसं की आम्ही म्हटलं तर आता ही दुसरी क्लिप इथं बनणार. आता जास्त दूर नाही गड, बस वानरापासून वाचून राहायला लागते, मोबाईल घेऊन पळतात ते. आता तिसरी क्लिप सगळ्यात वरतं. आता आपण खूप वरत आहे, तुम्ही व्ह्यू चेक करा.
धक्का धुक्की कोणाला करू नको आणि कोणाला धक्का खाऊ नको तिथून.
सो गाइस, फाइनली हम हरिहरगढ़ पे पहुंच चुके हैं, अब आगे जाएंगे. हॅलो गाईज, आता पाणी चालू आहे आणि आपण इथं आलेला, पुढे आपली गँग आलेली आहे आणि आता आपण डायरेक्ट वरचा ब्लॉग घेऊ. आता आता आम्ही 6-7 जण होतो, अजून एका जणाची फाटली, तो थांबला खाली. आता 5 जण आहो. 5 जण अप्पा वर पर्यंत किती जण राहिले? चला भेटू आता वर. तर
थांबा दादा, थांबा थांबा.
तू उतरत आहे की वरती?
जसं की तुम्ही पाहता
4-5 जण राहिले आता मग.
नाही रे, लय नाही रे.
आता वरती थोडे उतरायला म्हणून आपण थांबलेलो. आपले 5 जण आम्ही वरती जाणार आहे, सोबतच आहे. व्ह्यू चेक करा,
काय झालं रे, काय झालं?
लोकांची पुरे फाटून राहिले इथून. जसं की तुम्हाला म्हटलं तर आम्ही वरती आल्यावर एक व्हिडिओ काढू. हा राहिला आपला तो लास्ट व्हिडिओ. आता बस तिथं जायचा आणि तिथून मग खाली. आता पहा इथून व्ह्यू. इतक्या वर आल्यावर आपल्याला मच्छर डसून हे नवल आहे. पहा व्ह्यू पहा, आपण खूपच वरती आलेला. व्ह्यू चेक करा इथून. गोदावरी नदी लयच मोठी. इथून पुरे बादल, आपण बादल मध्ये आहे सध्या. अखेरकार आम्ही वरत पोहोचलो आणि इथं पुरे बादल बादल आहे, काहीच दिसत नाही आजूबाजूचा. 4 जण हे आणि एक एकटा आला इकडून आपला प्रतीकदा. मी तर लय वेळचा समोरच होतो. पहा आता तुम्ही व्ह्यू चेक करा, इथून पुरे बादल बादल आहे इथं.
फोन लावला मी, Harihar गडवर चाललो म्हटलं. चढताना बंब पाणी चालू होतं.
<laughs> तिकडे चाललो आपण. चला चला, जास्त जाईन दादा, 15 मिनिट सेकंड. हॅलो गाईज, तर आपण आलो आता एका किल्ल्यात. किल्ला होई काय काय माहित, पवन आता काय मला वाटतं धान्य ठेवायचं होय. दिसत नाही. टॉर्च लावू आपण याचं. अबे टॉर्च इथं काम नाही करत गाईज. आपण आलो होतो इथं हरिहर गडवर आणि आपण या ठिकाणी आलो. हे कसं घरासारखं आहे, त्याच्यात लोकांना आपली आपली नावं लिहिली आहे. पहा, इथं खूप अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. जाऊ द्या, चला आता आपण बाहेर जाऊ. जसं की तुम्हाला माहित आहे, आपण हरिहर गडवर आलो. मी सध्या इथं आलो आहे. इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, वरून पाहिलेला सारखा व्ह्यू आहे इथून. तर इथून पहा तुम्ही, तर गोटे गिटे ठेवून एक मोठी पहाड समोरच. तिथं जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पण तिथं काहीतरी एक एक मिनिट, हे बघा, काहीतरी आहे. पाहू काय आहे ते नंतर. आपण हरिहर गडावर आलेलो होतो आणि इथंच आपल्याला काही मित्र भेटलेले आहेत जे पाणी पितात. बघा त्यांचे तोंड कसे थकून भागून. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला वरत आल्यावर? आपण आलो तर होतो वरत, आता चाललो आपण खाली.
आता कुठे चाललो? लय वेळ गेलो.
तिथून आपण आता खाली आलेला, आता आपण पुरा खाली जाणार आहे.
अबे मोबाईल ठेवणार ते.
शिवाय येऊन राहिला इकडून ऐकू आपल्याला.
खाऊ ना बरे.
पहा इथून. हो, आधी
हर यार व्हिडिओ कॉल.
पाहू शकता तुम्ही इथं गर्दी, खाली जाण्यासाठी गर्दी आहे. फॉरेस्ट वाले जाऊ नाही देऊन राहिले. तिकडे जायचं आहे. इथं आपला दरवाजा आहे, हा दरवाजा जास्त लोक मावत नाही, एवढी गर्दी इथं. आता आपण इथून खाली जाणार आहे. पहा तिकडे.
ए म्हणाले फोन लाव रे.
थांब थांब, ते जाऊ दे मग.
ए जाऊ दे रे, आपली गँग अलग राह रे.
आपण ते तिथे ठेवला, त्याला भेटन तर तिथून घेऊन ये जा.
काय ठेवला?
हो यार, ते
आपण एवढ्या दिवसाचं म्हणतो, आता स्वर्गातच आहे आपण, पाहून घ्या थोडं.
तर मंडळी आलो आम्ही आता.
आम्ही स्वर्गात आलेलो आहे.
आता इथून आपल्याला स्वर्गाचा खालचा नजारा जे नरक आहे तिथे जाणार आहे. चलो.
नरक चालू.
हा म्हणजे म्हटलं नाही आपल्यामध्ये किती पैसे त्याचे?
100 घेतले.
मार.
रे त्या मागे वरी आलती का अंगावर? गेली की अंगावर
रोशन पीछे भी ले लीजिए भाई.
जसं की हम कहा था हम
गाइस गाइस गाइस, जसं काय बोलतो साल्या पुढं.
तू बोलून गाईज गाईज करून त्या पुरं डिस्टर्ब.
खाली गेल्यावर मस्त पैकी
जसं की आम्ही म्हटलं तर आम्ही हरिहरगड चढणार आहे. तर आज आपला हरिहर गड चढून कंप्लीट झाला ना, आता आपण खाली उतरत आहे. बस आता आपण खाली पोचलोच की आपण पुलाव गिलाव बनवून खाणार आहे आणि मग समोरच्या मंजिलवर जाणार आहे. ओह, रास्ता बहुत ही कठिन है लेकिन करना तो पड़ेगा. देख सकते आप यहाँ से. इथे एक मैं फोटो काढून. तर आता आपण हरिहर गडवरून खाली आलो आणि आपले एक दादा जे वरती आले नव्हते, ज्यांची आता मी बोलत नाही, राहू द्या, ते बेले होते वरती आले.
ओ भैया, हम भैया नहीं है अभी तुम्हाला खाना बनायो.
बाकी आम्ही सगळे आयतं खाऊ बोकेश भाऊ. आयतं खाऊ राहिलो एवढं आपण काही नाही राहिलो.
आणि आपण आता आयतं खाऊन राहिलो, डायरेक्ट आलो ना,
माझ्या मला मत होतं तू आणा म्हटलं.
दादांना बनवून ठेवलं म्हणून.
नाही तरी या अजय मनेश.
आणि आता जेवण गेल्यावर आपल्याला निघणार आहे आपण. भेटू मग जेवण झालं.
आपण आता सध्या एका गाण्यामध्ये आहे.
अबे दोन्ही कसं वाजणार आहे?
तुम्हाला आवाज न येईल, पण आपण एका गाण्यामध्ये चाललेलो आहोत. त्याच्यानंतर आपण कल्याण पोहोचणार आहे. आपण आता कल्याणकडे आहे, मुंबईकडे जाण्याचा रस्ता आहे हा. चांगला रस्ता. 100 किलोमीटर पर स्पीड आपण इथे चालू शकतो.